तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आम्ही गेलो होतो 25 डिसेंबरला फिरायला, कारण माझ्या मिस्टरांचा होता बड्डे. मी काय जास्त लांब नव्हतो फिरायला गेलो, आमच्या इथं पुढे कणकवली शहर आहे तिथेच गेलेलो फिरायला. कणकवली रेल्वे स्टेशन आहे हे. तिथे मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, फिरण्यासाठी, खेळण्यासाठी. त्याच्यामुळे म्हणले मुलांना घेऊन जाऊया तिकडे, म्हणून आम्ही इकडे गार्डनमध्ये आलेलो आहे. बघा, हे इथे झोपाळा वगैरे आहे, घसरगुंडी आहे, बघण्यासारखं खूप आहे. इथे खूप प्रगती झालेली आहे पहिल्यापेक्षा. हे सगळं आत्ताच नवीन झालेलं आहे. बघा गवारेडा. हे इथे आम्ही फोटो काढले. आणि हा बघा कणकवली. पहिल्यापेक्षा पहिलं हे असं रेल्वे स्टेशन नव्हतं, हे आत्ता नवीन झालेलं आहे पूर्ण. त्याच्यामुळे इथे फिरायला खूप गर्दी होते आता. खूप काही बघण्यासारखं केलेलं आहे इथे. इथे मंदिर आहे. पूर्ण फॅमिली आलेलो आहे आम्ही. आणि हे झाड दिसतंय ना तुम्हाला, ही लहान हे लाकडाचं झाड आहे ना, ते त्यांनी तसंच ठेवलेलं आहे, कट केलेलं आहे बघा, ते काढलेलं नाही त्यांनी, तसंच ठेवलेलं आहे ते. कट कट मारून डिझाईन केल्यासारखे केलेलं आहे. आहे की नाही छान. आणि हे पहिल्यांदा मला वाटलं ओरिजिनल झाडं आहेत की काय, नंतर माझ्या मुलीने <laughs> सांगितलं मला हे ओरिजिनल झाडे नाहीत, प्लॅस्टिकमध्ये डुप्लिकेट आहेत. बघितल्यावर नंतर समजलं. मंदिर खूप छान आहे ना, कमेंट करा.